माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या समितीचा अहवाल केंद्रीय मंत्रिमंडळाने स्वीकारल्यानंतर आता एक देश एक निवडणूक हे धोरण पुढील लोकसभा निवडणुकीवेळी म्हणजेच 2029 मध्ये राबवले जाण्याची शक्यता आहे. त्यासाठी संसदेत घटना दुरुस्तीद्वारे ही प्रक्रिया राबवावी लागेल. तसेच देशभरात व्यापक चर्चा करून सहमती निर्माण करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारकडून केला जात आहे. कोविंद समितीच्या अहवालाच्या शिफारशींच्या आधारे केंद्र सरकार संसदेच्या आगामी हिवाळी अधिवेशनामध्ये घटना दुरुस्ती विधेयक मांडण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विन वैष्णव यांनी स्पष्ट उत्तर न दिल्यामुळे अंमलबजावणीच्या कालावधीबाबत सस्पेन्स कायम आहे. सविस्तर चर्चेनंतर धोरण लागू केले जाईल. NDA 3.0च्या 5 वर्षांच्या कार्यकाळामध्येच देशात एकाच वेळी निवडणूक घेण्याचे धोरण अंमलात येईल, असे मंत्री वैष्णव यांनी स्पष्ट केलं. याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. भाजपाच्या लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये एक देश एक निवडणूक याच्या आश्वासनाचा समावेश होता. शिवाय NDA 3.0 सरकारच्या पहिल्या 100 दिवसांच्या लक्ष्यपूर्तीमध्येही हे धोरण सामील करण्यात आले होते. सरकारने मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी 100 दिवस पूर्ण केले असून त्याच्या दुसऱ्याच दिवशी केंद्रीय मंत्रिमंडळाने कोविंद अहवालाला मंजुरी दिली. धोरण लागू करण्यासाठी विशेष अंमलबजावणी गट निर्माण करण्याची शिफारस कोविंद समितीने केली आहे. हा अंमलबजावणी गट देशातील कायदे तज्ज्ञ, अभ्यासक, नागरी संघटना, राज्य सरकार, राज्य निवडणूक आयोग, न्यायाधीश, वकील आदी विविध क्षेत्रातील जाणकारांशी चर्चा करेल, असे मंत्री अश्विन वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर सांगितलं. NDA सरकारमधील प्रमुख दोन घटक पक्ष जनता दल युनायटेड आणि तेलुगू देसम पार्टी यांनी एक देश एक निवडणूक धोरणाला पाठिंबा दिला आहे. ही सुद्धा एक महत्त्वाची बाब आहे. देशात विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या वेळी विधानसभेची निवडणूक होत असल्यामुळे दरवर्षी कुठल्या ना कुठल्या राज्यामध्ये निवडणुका होतात. त्यासाठी आचारसंहिता लागू करावी लागते. यामुळे विकासाची गती मंदावते, असा युक्तिवाद भाजपने केला आहे. एकाच वेळी निवडणुका होत असल्याने पैशांचा अपव्यय कमी होतो, काळ्या पैशांवर नियंत्रण येते आणि विकासाची गती कायम राहते. त्यामुळे हे धोरण राबवणे काळाची गरज असून 2047मध्ये देशाला विकसित करण्याच्या धोरणाचाच हा भाग आहे, असं मत केंद्रीय मंत्री अश्विन वैष्णव यांनी पत्रकार परिषदेमध्ये मांडले. केंद्र सरकारने 2 सप्टेंबर 2023मध्ये कोविंद समिती स्थापन केली. 191 दिवसांच्या सल्लामसलतीनंतर यावर्षी मार्चमध्ये समितीने 18,626 पानांचा अहवाल सादर केला होता. कोविंद समितीने विविध क्षेत्रातील तज्ज्ञांशी तसेच राजकीय पक्षांची मते जाणून घेतली होती. 47 राजकीय पक्षांनी समितीकडे मत नोंदवलं असून 32 पक्षांनी अनुकूलता दर्शवली आहे, तर 15 विरोधी पक्षांनी असहमती दर्शवली.
कोविंद समितीने चर्चा केलेल्या 80% व्यक्ती, संघटना व पक्ष या धोरणाबाबत सकारात्मक होते. आता काही विरोधी पक्षांना हे धोरण मान्य नसलं तरी पक्षांतर्गतला दबाव वाढेल आणि हे पक्ष विरोध करणं सोडून देतील असा दावा वैष्णव यांनी केला आहे. तर उच्च न्यायालयाचे 3 माजी न्यायमूर्ती आणि एका राज्य निवडणूक आयुक्ताने या संकल्पनेला विरोध केला असला तरी सर्वोच्च न्यायालयाच्या 4 माजी न्यायमूर्तींच्या समितीने याला अनुकूलता दर्शवली आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठे बदल करण्याच्या दिशेने मोदी सरकारने आज महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे. देशाची लोकशाही आणखी मजबूत करण्यासाठी पंतप्रधानांचा पोलादी निर्धार यामुळे अधोरेखित झाला आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. एक देश एक निवडणूक यासाठी इतर देशातील प्रक्रियांचाही अभ्यास करण्यात आलाय. कोविंद समितीने दक्षिण आफ्रिका, जर्मनी, स्वीडन अन्य 4 देशातील एकत्रित निवडणूक प्रक्रियेचा अभ्यास केलाय. बेल्जियम, जपान, इंडोनेशिया आणि फिलिपिन्स या देशांमध्येही सर्व निवडणुका एकाच वेळी घेतल्या जातात. या देशातील निवडणूक प्रक्रियांमध्ये थोडाफार फरक असला तरी राष्ट्रीय आणि राज्यातील प्रतिनिधीगृहांसाठी एकाच वेळी मतदान घेतले जाते. दक्षिण आफ्रिकेमध्ये केंद्रीय आणि राज्याच्या कायदेमंडळासाठी एकत्रित मतदान होत असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी वेगळी निवडणूक केली जाते. आता ही प्रक्रिया कशी असेल याबद्दल थोडक्यात आढावा घेऊया. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभेच्या तर 100 दिवसांनी दुसऱ्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात. धोरण लागू करण्यासाठी केंद्राकडून विशिष्ट तारीख जाहीर केली जाईल. त्या तारखेनंतर सर्व राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका घेतल्या जातील. 5 वर्षांच्या निवडणूक चक्रामध्ये खंड पडणार नाही याची तरतूद घटना दुरुस्तीद्वारे केली जाईल. कोणत्याही कारणाने लोकसभा आणि विधानसभा भंग करावी लागली तर उर्वरित काळासाठी निवडणूक होईल. त्यानंतर ठरलेल्या 5 वर्षांच्या निवडणूक चक्रानुसार लोकसभा आणि विधानसभेसाठी निवडणूक एकत्रित होईल. दरम्यान या मुद्द्यावर प्रतिक्रिया देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय की लोकशाहीमध्ये अधिक चैतन्य आणण्याच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचा मी आभार मानतो. त्यांनी अनेक संबंधितांशी चर्चा करून ही प्रक्रिया पार पाडली. तसेच विरोधी पक्ष आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की भाजप खरोखरच एक देश एक निवडणूक व्हावी या मताचा असेल आणि त्याचा देशाला आणि समाजाला फायदा होईल असं त्यांना वाटत असेल तर जम्मू काश्मीर, हरियाणा, महाराष्ट्र, झारखंडच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यासाठी त्यांनी काय केलं? आता एक देश एक निवडणूक ही खरंच आपल्या देशासाठी फायदेशीर ठरेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा.